आज आपण एक पौष्टिक आणि प्रोटीनने भरलेली भाजी पाहणार आहोत, ती म्हणजे soyabean chi bhaji. मटणापेक्षा भारी चवीला लागते, खूप जास्त किचकट नाही, एकदा खाली तर पुन्हा पुन्हा बनवाल. सोयाबीन घेऊया दोन कप. आता हे मी सोयाबीन घेतलेले ते असे बारीक साईजचे घेतलेले आहेत, मोठ्या साईजचे घेतलेले आहेत. तुम्हाला कोणते आवडतील त्या पद्धतीने सोयाबीन वडी घ्या. आता हे दोन कप घेऊया आपण. हे बारीक सोयाबीन असले की व्यवस्थित भाजले जातात, त्यासाठी मी हे बारीक वापरलेले. ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. गरम पाणी घातलेलं आहे, थोडंसं मिक्स करूया आणि एक पंधरा मिनिटासाठी आपण असेच हे बाजूला ठेवून देऊया. ह्याच्यामध्ये एक विशिष्ट वास असतो सोयाबीनला, तो जावा यासाठी आपण गरम पाणी वापरलेलं आहे. सोयाबीन भिजत आहेत तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. दोन मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे, कांदा जास्त वापरायचा आहे म्हणजे ग्रेव्हीला चांगली चव येते. लसूण घेतलेला आहे दहा बारा पाकळ्या, आलं घेतलेलं आहे एक इंच, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर वाटणासाठी थोडी वापरायची आहे, थोडी आपण फोडणीमध्ये टाकूया. जास्त कोथिंबीर वापरली तर वाटणाला एक हिरवट चव येते. टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहे आणि बारीक वाटून घेऊया. पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी लागलंच तर अगदी कमी वापरायचं. सोयाबीन व्यवस्थित मऊ भिजलेले आहेत, दहा ते पंधरा मिनिटानंतर असे व्यवस्थित भिजलेले आहेत. आता ह्याच्यातलं आपण पाणी काढून घ्यायचं, दाबून ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. सोयाबीन धुवून घेतलं, याला थोडं पिवळसर पाणी आलं होतं, ते सर्व स्वच्छ झालेलं आहे. आता गार पाण्यामध्ये आपण दोन वेळा धुवून घ्यायचं आहे. याला थोडीशी विशिष्ट चव असते, थोडीशी विशिष्ट वास असतो, तो सर्व निघून जावा यासाठी आपण दोन वेळा गार पाण्यातून धुवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा पिळून घ्यायचं, धुवायचं आणि पुन्हा अशा पद्धतीने घट्ट पिळून घ्यायचं. आता सर्व सोयाबीन मी घट्ट पिळून घेते आणि आणि एकदा धुवून घेते. कढईमध्ये सोयाबीन टाकलेले आहेत, एक दोन चमचे तेल टाकूया आणि सोयाबीन भाजून घेऊया. आता हे सोयाबीन छोटे घेतलेले आहेत त्यामुळे कढईला चिकटत नाहीत हे आणि व्यवस्थित भाजले जातात. आता सोयाबीन व्यवस्थित पिळून घ्यायचे म्हणजे कढईला चिकटत नाहीत आणि व्यवस्थित भाजले जातात. मध्यम आचेवर तीन ते चार मिनिट भाजून घेऊया. सोयाबीन भाजलेले आहेत आणि थोडासा असा ब्राउनिश रंग आलेला आहे. गॅस बंद करते. आता आपण फोडणीची तयारी करूया. तीन चमचे तेल टाकलेलं आहे आणि कांदा डार्क ब्राऊन रंगावर भाजून घेऊया. कांदा आपण तळल्याप्रमाणे करायचा आहे. दोन मिनिटानंतर कांदा असा ब्राउनिश झालेला आहे. याच पद्धतीने कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजलेला आहे व्यवस्थित. त्याच्यावर आपण टोमॅटोची जी पेस्ट केली होती आलं लसूण घालून ती टाकून घेऊया. कांद्याबरोबर मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घेऊया. आता मसाल्यामध्ये जे पाणी आहे ते पूर्णपणे आटलं पाहिजे आणि मसाला व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. मसाला जसजसा भाजत जाईल तस तसं कढईला मसाला चिकटत राहतो. तर ह्याच्या वेळी काय करायचं, थोडं थोडं गरम पाणी घालायचं आणि मसाला भाजत राहायचं. मसाला व्यवस्थित भाजला जाणे खूप गरजेचं आहे. मसाला मगाशी पातळ होता, दोन ते तीन मिनिटांनंतर मसाला भाजलेला आहे आणि पाणी याचं पूर्णपणे आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण गरम पाणी घालून घेऊया.
आणि पुन्हा एकदा आपण मसाला भाजून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालत राहिल्यामुळे मसाला अगदी व्यवस्थित भाजला जातो. आता पाणी घालत घालत मसाला भाजणे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. पाणी आटलेलं आहे आणि तेल मसाल्याला सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा मी गरम पाणी घालून घेते. आता दुसऱ्या वेळेला हे गरम पाणी टाकलेलं आहे आणि मसाला व्यवस्थित भाजून घेऊया पुन्हा एकदा. मसाले व्यवस्थित भाजून तेल सुटलेलं आहे. आता आपण इतर मसाले टाकून घेऊया. धने पावडर एक चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, चाट मसाला पाव चमचा, मटन मसाला किंवा चिकन मसाला वापरायचा आहे अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, कोथिंबीर थोडीशी, कांदा लसूण मसाला दोन चमचे टाकूया, मीठ चवीपुरतं. आता सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊया. आमचूर पावडर किंवा चाट मसाला टाकायचा म्हणजे थोडीशी आंबट चव येते आणि मसाला ग्रेव्ही एकदम चवीला लागते. मसाल्यामधलं पाणी पुन्हा एकदा आटलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. गरम पाणी घालायचं प्रत्येक वेळी आणि मसाला भाजत राहायचं. मसाला व्यवस्थित भाजलेला आहे, गरम पाणी टाकूया आणि थोडीशी पातळ ग्रेव्ही करून घेऊया. मसाला व्यवस्थित भाजला गेलेला आहे, त्यामुळे मसाला अगदी छान दिसत आहे. आता जसजसा मसाला शिजत जाईल तसतसं त्याला कट येत जाईल. आपलं सोयाबीन आहे ते थोडंसं पाणी ॲब्सॉर्ब करतात, यासाठी थोडं ग्रेव्हीला उकळी आलेली आहे, हळद टाकूया आणि आपण जे भाजून घेतले होते सोयाबीन ते टाकून घेऊया. आता हे सोयाबीन पाण्यामध्ये पूर्ण भिजलेले आहेत आणि शिजत आहेत. या पद्धतीने पाणी टाकायचं, असं पाणी थोडंसं शिल्लक राहायला पाहिजे. एकत्र मिक्स करूया. आपण सोयाबीन भाजून घेतलेले आहेत त्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाहीये. झाकण ठेवूया आणि एक चार ते पाच मिनिटांसाठी शिजवून घेऊया मध्यम आचेवर. चार ते पाच मिनिट सोयाबीन व्यवस्थित शिजलेले आहेत. खूप पातळ ग्रेव्ही करायची नाही, खूप घट्ट ग्रेव्ही करायची नाही. सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर घालूया. आपलं सोयाबीन मसाला तयार आहे. अशा पद्धतीने झालेला आहे सोयाबीन मसाला. तर अशा प्रकारे आपण सोप्या पद्धतीने झटपट तयार झालेली सोयाबीनची भाजी केलेली आहे.